हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्ता या विषयातील हुबेहूब आकृती ओळखणे, तंतोतंत आकृती ठरवणे हा घटक पाहत आहोत. या प्रश्न प्रकारामध्ये प्रश्न आकृतीशी संपूर्णपणे तंतोतंत जुळणारी आकृती दिलेल्या चार आकृत्यामधून शोधायची असते. हुबेहूब जुळणारी आकृती मिळवण्यासाठी गाळणी पद्धत किंवा पर्याय कट पद्धत ही जास्त योग्य असते. पहा, प्रथम यामध्ये प्रश्न आकृतीमध्ये दिसणाऱ्या मुख्य आकृतीकडे ढोबळमानाने मुख्य जी आकृती आहे त्याकडे लक्ष केंद्रित करा. प्रत्येक आकृतीमध्ये ही मुख्य आकृती आढळते का ते पहा. ज्या आकृतीमध्ये ही मोठी आकृती दिसत नाहीये ते पर्याय वगळा किंवा ते पर्याय कट करा. आता प्रश्न आकृतीमधील मुख्य आकृतीसोबत ज्या लहान लहान आकृत्या आलेल्या आहेत, लहान लहान चिन्ह आलेली आहेत, त्यातील एका एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. यामध्ये काही उत्तर आकृत्या वगळल्या गेलेल्या आहेत का, या छोट्या छोट्या गोष्टीवरती लक्ष अधिक द्या. जर एकापेक्षा अधिक आकृत्या असतील, एकापेक्षा अधिक चिन्ह असतील, तर अशा वेळी फक्त आणि फक्त एका वेळी एकाच चिन्हावर लक्ष केंद्रित करा, एकाच आकृतीवर लक्ष केंद्रित करा आणि त्यानंतर ती आकृती किंवा ते चिन्ह कोणकोणत्या पर्यायामध्ये नाही त्यावरून तो पर्याय कट करा. पहा या ठिकाणी, आता या ठिकाणी ॲपलचं म्हणजे सफरचंदाचं चित्र आहे. पाहिल्या पाहिल्या लगेच कळतंय की सफरचंदाचं चित्र कोणत्या आकृतीमध्ये आहे, पर्याय क्रमांक तीनमध्ये आहे. म्हणजे बाहेरील भागावरून आपण बघितलं तर लगेच तुलना करता येते. उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे.
चला पुढील दुसरा प्रश्न पहा. दुसऱ्या प्रश्नामध्ये तीन गोल आहेत. खाली गोल वर पहिल्या वरच्या गोलामध्ये चौकोन आहे, दुसऱ्या गोलामध्ये त्रिकोण आहे आणि खालील जो गोल आहे त्यात गोलात गोल आहे आणि त्यात भरलेलं टिंब आहे. कोणतं एक लक्ष केंद्रित करावं या पद्धतीची आकृती कोणत्या पर्यायामध्ये नाही आहे? तर पर्याय क्रमांक तीन म दोनमध्ये हा उलट्या पद्धतीने आहे, म्हणजे हा पर्याय कट होईल. नंतर पहिला दु पहिला तिसरा चौथा बरोबर आहे. या ठिकाणच्या चौकोनावरती लक्ष केंद्रित करा. या पद्धतीचा चौकोन पहिल्या ह्याच्यामध्ये आहे. इथं चौकोनाच्या जागी त्रिकोण आहे, म्हणजे इथे हा चालणार नाही पर्याय, म्हणजे पहिला आणि चौथा पर्याय येईल. दुसरा आणि तिसरा पर्याय कट झाला. आता त्रिकोणाची जागा पाहिली तर त्रिकोण दोन्हीकडे सारखाच आहे, चौकोन दोन्हीकडे सारखाच आहे पहिल्या चौथ्या पर्यायात. आता पहिल्या चौथ्या खालचा गोल पाहिला तर या ठिकाणी गोल ज्या पद्धतीनं असायला हवा होता त्या पद्धतीने नाही, गोलात गोल नाही आहे याच्यामध्ये, तेव्हा हाही पर्याय कट होईल. उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार. म्हणजे या पद्धतीनं छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. सर्व काही एकदम पाहायचं नाही. पहिल्यांदा मोघम आकृती पहा, ढोबळमानाने आकृती पहा आणि ढोबळमानाने आकृती पाहून त्यामध्ये पर्याय कट पद्धत वापरा. आता पहा पुढील प्रश्न. या प्रश्नामध्ये या प्रश्नामध्ये जर पाहिलं खालचा बाण त्याच्यावरनं कोणताही पर्याय कट होत नाही. नंतर जो कर्व आकार वरती त्रिकोण आहे त्याच्यावरनंही कोणता आकार कट होत नाही. आता याच्यामधल्या या मिशासारखा जो भाग आलेला आहे तो भाग पहिल्या आकृतीमध्ये ज्या पद्धतीनं आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने नाही, पहिला पर्याय कट होईल. दुसऱ्या तिसऱ्या चौथ्यामध्ये त्या पद्धतीनं मिशा आहे. नंतर ज्या आतील रेषा पहा, या रेषा आपल्याला पर्याय क्रमांक तीनमध्ये ज्या पद्धतीनं हव्या आहेत त्या पद्धतीने नाही आहेत. चार नंबर पर्यायामध्ये ज्या पद्धतीनं रेषा हव्या आहेत त्या पद्धतीनं रेषा नाही आहेत. उत्तर येणारे पर्याय क्रमांक दोन. म्हणजे या पद्धतीनं जर आपण पाहिलं तर उत्तरापर्यंत ॲक्युरेटपणे पोचू शकतो, आपले मार्क वाचतात आणि व्यवस्थित आपण ज्या पाहिजे त्या वैज्ञानिक पद्धतीनं आपण हा प्रश्न सोडवू शकतो. चला पुढील प्रश्न पहा. हा बाण पाहिला तर बाणावरून कोणताही पर्याय कट होत नाही. बाणाच्या शेजारचा भरलेला गोल पाहिला त्याच्यावरून कोणताही पर्याय होत नाही. आता खाली जे चाक आहे या चाकामधले आरे मोजा. या चाकामध्ये आठ आरे आहेत. आरे म्हणजे त्यामध्ये असणाऱ्या रेषा.
गुणा अधिकच्या चिन्हाने चार आहेत, अधिकच्या चिन्हाने, तर गुणिलेच्या चिन्हाने चार आहेत. पहा, अधिकच्या चिन्हाने पाहिलं तर अधिकच्या चिन्हाने असे चार आरे आहेत, गुणिलेच्या चिन्हाने असे चार आरे, असे एकूण आठ आरे. पहिल्या आकृतीमध्ये आठ आरे नाहीत, मी पहिला पर्याय कट होईल. यानंतर दुसऱ्या, तिसऱ्या, चौ चौथ्या पर्यायामध्ये ज्या पद्धतीने आठ आरे हवेत तसे आठ आरे नाहीत, त्यामुळे तो पर्याय या ठिकाणी ही रेष नाही आहे या ठिकाणी, त्यामुळे हा पर्याय कट होईल. आता राहिला दुसरा, तिसरा. फरक काय, जेव्हा दोन पर्याय राहतात ना तेव्हा मुख्य प्रश्न बाजूला ठेवायचा. मुख्य प्रश्न बाजूला ठेवून हे जे दोन पर्याय याच्यामध्ये फरक काय तो शोधायचा. याच्यामध्ये काय फरक आहे, तर याच्यामध्ये हे जे टिंब आहे त्याच्यामध्ये फरक आहे. दुसऱ्या पर्यायामध्ये त्या आऱ्यांमध्ये एकाड एक एकाड एक असे चार टिंब आहेत, तर तिसऱ्या पर्यायामध्ये पाच टिंब आहेत. मग आपल्याला चार टिंब हवे आहेत का पाच टिंब हवे आहेत? तर आपल्याला चार टिंब हवे आहेत. यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन रद्द होणार आहे, पर्याय क्रमांक तीन कट होणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे तर पहा, चौकोन दिलेला आहे, त्याच्या बाहेरील कोपऱ्यांवर चौकोन, गोल आणि त्रिकोण चिटकवलेला आहे. मग तो चौकोन पाहिला, बाहेरच्या कोपऱ्यावरला चौकोन, तर त्याच्यावरून पाहिल्या पाहिल्या पर्याय क्रमांक दोन कट होतो. या ठिकाणी चौकोन नाही, हा पर्याय कट होईल. या ठिकाणी ज्या डाव्या कोपऱ्यावरती आपल्याला चौकोन पाहिजे, इथेही त्रिकोण दिलेला आहे, हाही पर्याय कट होईल. आता राहिला पहिला आणि तिसरा. मग या ठिकाणी काय पाहायचं तर आतल्या रेषा, या पद्धतीच्या रेषा या पर्याय क्रमांक तीनमध्ये आहेत, पर्याय क्रमांक दोनमध्ये त्या रेषा नाहीत, त्यामुळे पर्याय क्रमांक दो एक कट होईल आणि उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन. जी या पद्धतीनं जर तुम्ही पाहिलं तर योग्य पद्धतीनं तुम्ही उत्तरापर्यंत कमी वेळामध्ये अचूकपणे पोहोचू शकता. त्यासाठी ज्या काही पद्धती आहेत त्या पद्धती आपण व्यवस्थित वापरणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी पहा, जे बाण आहेत वरती गेलेला आणि उजव्या बाजूला गेलेला टोक आहे, तर उजव्या सॉरी वरती आणि डाव्या बाजूला गेलेला बाण आहे त्याला टोक आहे. म्हणजे या ठिकाणी पहा, टोक कुठं आहे, या ठिकाणी टोक आहे, या ठिकाणी टोक आहे आणि त्याच्या विरुद्ध त्या बाणांच्या पाठीमागे गोल टिपके आहेत. आता या बाणावरती पहा, वरचा बाण आहे, त्याच्या वरती जे बाणाचं टोक गेलेलं आहे त्याच्यावरून चौथा पर्याय कट होईल. इथं वरती टोक नाही.
डाव्या बाजूला गेलेला बाण त्याच्यावरून पर्याय क्रमांक दोन कट होईल, त्याच्यामध्ये डाव्या बाजूला गेलेला इथे बाण नाही. पर्याय क्रमांक तीनमध्ये उजव्या डाव्या बाजूला गेलेला इथे बाण पाहिजे आपल्याला, तो बाण इथे नाही, त्यामुळे हाही पर्याय कट होईल. उत्तर येणारे पर्याय क्रमांक एक.
आणि सोन्यातलं तुझं तिकडं आहे का कडेला जागा?
चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण.
तिथं तू पोच मावू शकतो की.
पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये
त्या वैद्याने कवच घातले की.
पुढील प्रश्नामध्ये पहा, आडव्या तीन रेषा आहेत, व्ही आहे आणि व्ही मध्ये स्टार आहे.
बघ सोन्यातलं
मग आता व्ही मधला स्टार पाहिला तर त्याच्यावरून पर्याय क्रमांक आपल्याला पाहिल्या पाहिल्या पर्याय क्रमांक एक कट होतोय.
तिथं म्हणलं काय तुला फरक पडतोय? तुझ्या तुझ्यामध्ये तो आलाय का?
पर्याय क्रमांक एक मध्ये या ठिकाणचा जो स्टार आहे तो नाही आहे, दोन तीन चार मध्ये आहे.
फक्त तिथंच आम्ही म्हणतो. अडकले.
मग काय पाहायचं या तिघांमध्ये आता फरक काय काय शोधायचा. आडव्या तीन रेषा दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पर्यायामध्ये आहे. आता जो व्ही आहे हा व्ही तिसऱ्या रेषेपर्यंत खाली आलेला आहे. पर्याय क्रमांक तीनमध्ये तो व्ही खालीपर्यंत खाली आलेला नाही, त्यामुळे पर्याय तीन कट होईल. आता राहिला पर्याय दोन आणि चार. मग या दोन आणि चारमध्ये फरक काय आहे, वेगळेपण काय आहे? तर या ठिकाणी जो आपल्याला पाहिजे काटकोन इथं, तो या ठिकाणी काटकोन नाही आहे, तर इथं हा लघुकोन आहे आणि काटकोन या ठिकाणी आहे, त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार. म्हणजे कोणत्या गोष्टीवरनं पर्याय कट झाले ते जरा पहा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित प्रत्येक गोष्ट समजेल. व्यवस्थित समजलं पाहिजे, प्रत्येक गोष्ट तुम्हाला आली पाहिजे आणि परफेक्ट आली पाहिजे, कमी वेळामध्ये तिथपर्यंत पोचलं पाहिजे. ओके, चला आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, यामधील पानाचा आकार पहा. पानाच्या मागला दोन रेषा आहेत, सर्व पर्यायामध्ये आहे. त्यानंतर ही जी रेष निघालेली आहे पानाच्या आतली आणि त्याच्यावरती ज्या रेषा आहेत याच्यावर लक्ष केंद्रित करा. पहा त्यामध्ये चार रेषा आहेत. जी रेष निघालेली आहे आणि त्याला ज्या रेषा ज्या पद्धतीने हवेत एकाड एक तसे या ठिकाणी नाही आहेत. या ठिकाणी पहिल्यांदा रेष डाव्या बाजूला गेलेली, इथं उजव्या बाजूला गेलेली आणि इथं किती पाहिजेत रेषा आपल्याला? चार पाहिजेत. आता याच्यामध्ये किती आहेत? पाच आहेत, म्हणजे हाही पर्याय कट होणार आहे. आता याच्यामध्ये ज्या पद्धतीनं रेषा हव्यात तिसऱ्या पर्यायामध्ये बरोबर आहेत, चौथ्यामध्ये ज्या पद्धतीनं रेषा हव्यात तशा नाही आहेत, त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक तीन.
चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्नामध्ये म्हणजे असं एका एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करा, सर्व एकत्र पाहू नका. आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी त्रिकोण आहे आणि त्रिकोणाच्या डोक्यावरती झेंडा आहे. त्या झेंड्याच्या आकारावर लक्ष केंद्रित करा. झेंडाचा आकार ज्या पद्धतीने हवा त्या पद्धतीने या आकृतीमध्ये नाही, म्हणजे हा पर्याय कट होईल. पहिला, दुसरा, चौथ्यामध्ये आकार सारखा आहे. त्यानंतर उजव्या बाजूला जी रेष आहे इथे, या रेषेला या ठिकाणी गोल गोलासारखा भाग आहे. त्याच्यावरून आपल्याला आता तिसरा कट केला त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. या ठिकाणी आहे बरोबर, या ठिकाणी बरोबर आहे, चौथ्या पहिला दुसरा पर्याय बरोबर, चौथ्या पर्यायामध्ये या ठिकाणी चौकोन दिलेला आहे, त्यामुळे हाही पर्याय कट होईल. उत्तर राहिलं पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक दोन. आता याच्यामध्ये बारकाईनं पहा, झेंड्याच्या आकाराकडे फरक आहे. झेंड्याचा आकार वरून तिरका आहे आणि खाली बरोबर आडवी रेषा आहे. पहिल्या पर्यायामध्ये काय झाले पहा बरं. पहिल्या पर्यायामध्ये वरती आडवी रेष आहे आणि खाली तो तिरका झेंडा आहे. म्हणजे या पद्धतीनं पहिल्या पर्यायामध्ये आहे. दुसऱ्या पर्यायामधला झेंडा या ज्या पद्धतीनं हवा तो पहा. मग आपल्याला कसा झेंडा हवा? पर्याय क्रमांक दोन सारखा झेंडा हवा आहे. पर्याय क्रमांक एक मधला झेंडा ज्या पद्धतीने हवा आहे त्या पद्धतीने तो नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक एक कट होईल आणि उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. आता पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये जो पेन्सिलसारखा आकार आहे, वरून वरून जो पेन्सिलसारखा त्रिकोणी आकार आहे त्याच्यावरती लक्ष केंद्रित करू आणि त्याच्यामधली रेष सरळ आलेली आहे. या ठिकाणी रेष नाही. पहा, मी तिथं खूण करतोय की काय नाही, कुठे नाही ते. या ठिकाणी ही रेष नाही म्हणजे हा पर्याय कट होईल. बाकीच्या सर्वत्र ती उभी रेष आहे. आता खालच्या भागामध्ये पहा, खालच्या भागामध्ये असा अर्धा गोल इथे आहे आणि इथे पण आहे. मग पहा बरं, तो पर्याय क्रमांक एकमध्ये आहे. इथे असा गोल नाही, त्यामुळे हाही पर्याय कट झाला. आता पै दुसरा आणि तिसरा कट झाला, राहिला पहिला आणि चौथा. फरक काय आहे? भरलेल्या टिंबाची जागा. भरलेला टिंब या ठिकाणी पाहिजे, तो या ठिकाणी आहे, तो पर्याय क्रमांक चारमध्ये इकडे दाखवलेला आहे, म्हणून हाही पर्याय कट होईल. उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. पहा, समजतंय का बाळांनो? जर आपल्याला समजत नसेल, काही गोष्टी लक्षात येत नसतील तर मला कमेंट्स टाका, कमेंट्समध्ये आपल्याला ते बारकाईनं पाहता येईल. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला तीन गोल दिलेले आहेत. या गोलांचा क्रम मधला भाग मधला गोल रंगवलेला आहे, त्याच्यावरून कोणता पर्याय कट होतो का? नाही. आता जी चिन्ह आहे त्याचा क्रम पहा. जी चिन्ह आहे त्याचा क्रम आहे गुणिले, भरलेला आणि अधिक. जे पहिल्यांदा गुणिलेचं चिन्ह पाहिजे, नंतर अधिकचं. या ठिकाणी गुणिलेचं पाहिजे आणि या ठिकाणी अधिकचं आहे का? नाही, म्हणजे हा पर्याय कट होईल. आता या ठिकाणी गुणिले नंतर अधिक आहे का? नाही, हाही पर्याय कट होईल. पहिल्यांदा गुणिले नंतर अधिक, इथं गुणिले पाहिजे, इथं अधिक दिलेले आहे, म्हणजे हाही पर्याय कट होईल. उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार. पहा, साध्या सोप्या गोष्टी आहेत, व्यवस्थित केल्या तर काही अडचण येत नाही. व्यवस्थित समजून घ्या, समजून उमजून चाला, म्हणजे आपल्याला व्यवस्थित प्रत्येक गोष्ट कळत जाते. आपल्याला प्रत्येक गोष्ट आपल्याला आली पाहिजे. चला पुढील प्रश्नाकडे जाऊया आपण. पुढील प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे? जो आकार आहे या आकारावरती लक्ष केंद्रित करा. जो आकार आहे खालील, खाली आडवी रेषा आहे सगळीकडे. आता हा जो आकार आहे या आकाराकडे लक्ष केंद्रित करा. या पद्धतीचा आकार पर्याय क्रमांक दोन मध्ये नाही आहे, पर्याय क्रमांक तीन मध्ये नाही आहे, पर्याय क्रमांक चार मध्ये देखील नाही. या लहान आकार आहेत, काय फरक आहे तो समजून घ्या. याच्यामधल्या या दोन्ही पाकळ्यांची उंची जी आहे ती सेम आहे. जी उंची आपल्याला आवश्यक आहे ही उंची सेम आहे. आता इथे पहा उंची आहे का सेम, इथे आहे का उंची सेम, इथं आहे का उंची सेम. हे पर्याय कट होतील आणि उत्तर येणारे पर्याय क्रमांक एक. म्हणजे पर्याय क्रमांक एक मध्ये आपल्याला ज्या पद्धतीनं अपेक्षित आहे तसं उत्तर दिलेलं आहे. चला पुढील प्रश्नाकडे जाऊया. पुढील प्रश्नामध्ये गोल दिलेला आहे.
आता या गोलामध्ये काय झालेलं आहे पहा. गोलामध्ये उजवीकडच्या वरच्या भागात तिरक्या रेषा सर्वत्रच आहेत, त्यामुळे याच्यावरनं पर्याय कोणता कट होणार नाही. डाव्या बाजूला या ठिकाणी मोकळा गोल आहे, तो पर्याय क्रमांक एकमध्ये नाही आहे, म्हणजे हा पर्याय कट होईल. आता या ठिकाणी भरलेला गोल आहे म्हणजे हाही पर्याय कट होईल. आता या ठिकाणी पहा, तो पाव भाग आहे, याच्यामध्ये ही रेष आलेली आहे, त्यामुळे हाही पर्याय कट होईल. उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार. जेव्हा आपण पटकन उत्तराजवळ पोचतो तेव्हा काय बघायचं की जे उत्तर आहे त्याचा प्रत्येक गोष्ट पाहायचं. तिरक्या रेषा पहा, मोकळा गोल पहा, भरलेला गोल पहा, या ठिकाणचे जे गोल आहेत ते पहा, त्यातली रेषा पहा, जे बघितलं की लक्षात येतं आपल्या. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक चार येणार आहे. पहा, पुढील प्रश्नाकडे वळू आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये तुम्हाला गोल दिलेला आहे आणि या गोलामध्ये बाण आहे, तो बाण या पद्धतीनं आहे. या ठिकाणी रेष आहे आणि वरती इथे बाणाचं टोक आहे, म्हणजे तो डाव्या बाजूने म्हणजे घड्याळाच्या दिशेने फिरतोय. आता या ठिकाणचा बाण घड्याळाच्या विरुद्ध घड्याळाच्या दिशेने फिरतोय, परंतु ज्या ठिकाणी हवा त्या ठिकाणी नाही आहे, म्हणजे या बाजूला तो असायला हवा होता. या ठिकाणी बाणाचा दिशा घड्याळाच्या विरुद्ध आहे, त्यामुळे हाही पहिला पर्याय कट होणार आहे, दुसरा पर्याय कट होणार आहे. आता तिसरा चौथ्यामध्ये पहा, चौथाही पहिल्या पहिल्या कट होणार आहे. उत्तर येणारे पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन उत्तर येणार आहे. पहा, प्रत्येक गोष्ट समजून घ्या बाळांनो, प्रत्येक गोष्ट महत्त्वाची आहे, प्रत्येक गोष्टीमागचा विचार लक्षात घ्या. ओके, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढील भागामध्ये असाच नवीन घटक घेऊन. धन्यवाद, बाय.